तो पाहिन कसं वर चढून परत इथून. नको ना. सगळे फुगे पा पाडले.
त्याला भारी वाटत असेल एवढं भरपूर.
अयो. दोनच तुटले ना त्याचे.
हम्म.
तो तिथलं एक तुटलं.
आहा. आहा.
पडशील.
आता खालून वर टाक, उतर खाली. हम्म.
मागचं Devansh ने असंच ओढून तोडलेलं आहे. ब्ल्यू कलरचं त्याच्या बड्डेला आणलं होतं ना, त्याच्याने तोडलं.
हा.
ते काय काय लगेच तुटून जातं. मागचं किती भेटत नाही, एवढंच असेच लावायला लागेल.
लावायला लागल ना. हा.
ते खूप छोटं दिसत.
पूर्ण भिंत भरून असंच चांगलं वाटतं.
पडा पडा. आता टाक वरती टाक.
सगळे वर टाक, नाही तर फुटून जातील सगळे मातीने.
वर टाक आता. फुगे वर टाक. ए ए ए वर टाक सारे भार्गव.
मला असं वाटतं.
ए ए वर टाक.
हे वर फेक, हे वर फेका, फुगे टाका वर.
वरती टाका हे सारं. तिथं वरती टाक, पलंगावर टाक. टाक वर.
किती मजा आहे सारी.
हल्ला हल्ला हल्ला.
अरे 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 अरे, लयच अवघड आहे.
पकडता का हो? ते वर हाईटला मला जमतच नाही. लाईटच गेलेली.
घड्याळ काढू करून.
हा काढ. ते लावायचे म्हणल्यावर नंतर लावून घेता येतो आपोआप. मी घाबरले ना मला.
लावा याच्या अर्ध
हम्म?
ते.
लावू का आधी? चिटक का?
हम्म.
ते असे उलशेक राहिलेले उचलून वर फेकले.
ऐकत नाही, नाश करतो नुसता.
बघ, व्हिडिओ पण छान दिसते.
Happy birthday. ते कशाला?
काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं? केक पाहू इकडं. हे काय?
केक बॉय.
आतू पाठवणार आहे.
तू पाठवणार आहे बाळा.
आतू पाठवते. हे काय?
ते बालुशाही पेढा कैसा है?
पेड़े एक सौ तीस है, एक सौ बीस है, डेढ़ सौ रुपये पाव किलो।
ये ये ऊपर का है ना, ये सौ ग्राम है.
कितने करो?
सौ ग्राम.
सौ ग्राम से
हाँ, डेढ़ सौ ग्राम करेंगे.
खाने के लिए इधर या पार्सल?
नहीं नहीं नहीं, अ,
सौ ग्राम.
सौ ग्राम म्हणजे पा, पाव किलो घेऊ का मग? पाव किलो घेऊ का पाव? हो, ठीक आहे. हा, मैसूर पाक
हे काय? हे काळे घाल गुलाबजामुन हेच आहे का?
काला गुलाबजामुन आहे.
हा,
हे खालचं काळा आहे, हे बी तेच आहे.
बिन पाकचे.
हा, बिन पाक.
और क्या होना?
अ, मैसूर पाक कैसा आहे?
सत्तर रुपये पाव किलो.
कोणती कुल्फी घ्यायची तुला? हा,
हां,
Devansh ला आईस्क्रीम खायची.
सोडून देऊ का?
ती दाखवा ना त्यांना आधी कोणती घेतली. तर बड्डेच्या दिवशी दिवसभर लाईट नव्हती, त्यामुळे इन्व्हर्टरवर सगळं काम चालू होतं आणि नंतर मग संध्याकाळच्या टायमिंगला इन्व्हर्टर पण लो होऊन गेलं. त्यामुळे घरामध्ये खूप सारा अंधार झाला होता. त्यामुळे काही एवढी तयारी करायला टाईम भेटला नाही. बाकी डेकोरेशन वगैरे मी दुपारीच करून ठेवलं होतं आणि सगळी तयारी झालेली होती. आणि मग नंतर आम्ही बाहेर जाऊन नाश्त्याचं सामान वगैरे घेऊन आलो, म्हणजे जिलेबी वगैरे, कचोरी ते सगळं घेऊन आलो होतो. आणि केक तर ऑनलाईन बोलवला होता.
पण लाईट नसल्यामुळे मग मला माझी काही तयारी करायला जमलंच नाही. मग मी ड्रेसच वेअर केलेला होता तर तोच ठेवला, बाकी साडी वगैरे काही घातली नाही. तर अशा पद्धतीने आम्ही सिम्पलसा बड्डे सेलिब्रेट केला आणि नंतर मग आम्ही सगळे हॉटेलला जेवायला गेलो. तर खूप उशीर झाला होता, अकरा वाजून गेले होते आम्हाला बाहेर जायला पण. आणि Devanshचा बड्डे करायलाच उशीर झाला, नऊ वाजून गेले होते. तर अशा पद्धतीने आम्ही छोटासा त्याचा बड्डे सेलिब्रेट केला.
तर खूप टायमापासून आमची लाईट गेलेली होती आणि आताच लाईट आली, तर आम्ही साधं सेलिब्रेट करून घेणार आहे पटकन. तर डेकोरेशन वगैरे खूप छान केलं होतं, पण लाईटच नव्हती, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला.
अंगावर जातो हा.
पप्पांनी कपडे नाही बदलले, बदलायला तर का पटकन टी शर्ट बदला वाटले फक्त, लय घाण दिसू राहिलं.
लाईट लागली, लाईट लागली.
इन्व्हर्टर चालू झाला बरं. इन्व्हर्टर चालू केलं.
पहा त्याने फुल कस टाकले, फुल पाहिले.
हा
वाव Devansh हो ना.
आणि Devanshचे बाबा गावाकडं होते, त्याच्यामुळं तर बाकी काही करता आला नाही. बाबा असले तर आम्ही चांगलं सेलिब्रेशन पण करतो, म्हणजे छानच केला होता आम्ही सेलिब्रेशन. फक्त लाईटने थोडासा गोंधळ केल्यामुळं थोडासा मूड ऑफ झाला होता, कारण तयारी करायला काही टाईम भेटला नाही आणि मग बड्डे पण पटकन पटकन सेलिब्रेट करावा लागला. कारण जोपर्यंत आम्ही पंधरा ते वीस मिनिटात बड्डे सेलिब्रेशन केला, त्यानंतर लाईट पुन्हा गेली. रात्रभर लाईटच नव्हती, रात्रभर लाईट आलीच नाही, म्हणजे निम्मे रात्रीला आली असेल दोन तीनच्या दरम्यान. तर अशा पद्धतीने आमचं छोटंसं सेलिब्रेशन झालं होतं. आणि बड्डेचा लॉग मी थोडा उशिरा टाकला, त्यामुळे सॉरी, कारण मला काही एडिटिंगला टाईम भेटला नाही.
नाही
काय पाहिजे तुला? फोन देते
केक द्या म्हणते
हे अजून छान आहे ग.
त्या दिवशीपेक्षा.
या हा, देते मोबाईल.
तर मस्त असा डेकोरेशन झालंय आणि इकडं सिम्पल असं फुलांचं केलंय. लाईट परत जायचा नियम नाही, त्याच्यामुळे पटकन आवरायचंय आम्हाला. तर असं मस्त सगळं आवरलं होतं आणि लाईट गेल्यामुळं थोडासा उशीर झाला, म्हणजे नऊ वाजले. आता पटकन आम्हाला केक कट करून घ्यावं लागणार आहे, कसलीच वाट न बघता. तर आईने ताट पण करून ठेवलंय ववाळायला, आता ववाळून घेतो पटकन Devanshला.
कसं आहे बरं?
छान आहे, मस्त दिसते. आमच्या मिस्टरांचा ड्रेस कसा दिसतो नक्की कमेंट्स करून सांगा. <laughs> ऐटीत उभे राहिले ऐटीत. चला
आले आले आले.
चलो, ये लोग सब मॅचिंग मॅचिंग.
हा.
छोटे मुलं पण आले, सगळे आले, बाकीचे नाही आले का?
काही चटई टाकायची इथं आपण.
नाही.
Devanshचे मित्र परिवार आलेला आहे आता. म्हण thank you.
Thank you thank you.
Happy birthday.
Thank you.
जणू
आजा आजा.
हम्म?
बस.
पेढा आणलाय ना.
हं.
थांब ना.
थांबा दोन मिनिट.
हां,
चला, आताच नाही जायचं बेटा, नंतर.
सगळ्यांना आताच नाही बाळा, नंतर. ज्याला जिथे जागा तिथं तिथं बोल.
बसा बसा, दोघी जणी बसा, एखादी पायरीवर बसा. दर्शना बस द्या, चिवजवळ बस ना तू. हा, तू चिवजवळ ये. हा, तू बस बेटा तिथे. हा हा, वरच्या पायरीवर का बस ना. पुसलेली आहे, साफ आहे फरशी. कोण नाही गेलं वरती अजून.
<laughs>
पुसलेली आहे सकाळी, रोज पुसतो.
अरे अरे
बस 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 बस, तू बस.
हा बस बसा, हे वळायचं बस.
थांबा, त्यांना मी म्हणतो दीदी.
ते, त्या. दीदी, हा काय म्हणणं आहे सांग.
अरे ते इंद्रदार पप्पानी चालू केलं होतं, लाईट आली.
हा ठीक आहे.
काय केलं तर
इन्व्हर्टर चालू केलं, मग लाईट आली.
होतं का?
इन्व्हर्टर परत गेलं ना ते, मग सगळं बंद करून ठेवलं.
मग फोटो काढावा लाग.
कोण आहे?
भारी बोला बरं.
हा तिकडून राहू का इकडून उभा कर बेटा इकडे पिलू.
मला तर आवरायला पण टाइम नाही भेटला. लाईट गेली, सगळं खेळ झाला.
घबराटामध्ये आवरत आहे ना ना काही.
नको.
आता ते गंध लावायला लावायला. थांब रे.
बस बरं, तू बस बरं, जाय. ठीक आहे, चल
अरे आपली केक कुठे आहे?
बस. केक संपला.
हे बघ, हे बघ.
मग आता हॅपी बर्थडे करायचं का?
मग आता काय करणार? लाईट गेली होती ना, मग केक खराब होऊन गेला.
अरे ते खराब नाही झालं, मला माहिती आहे.
पंखा आहे का? पंखा
नाही, काहीच नाहीये तरी ते भिजलं.
करतोय रे.
काय नाही येणार. कपडे बदलतोय, चेंज होतोय, फ्रेश होतोय. हे ग- सारा घाम घाम झाला ना याने.
हा.
इकडे बघ, मी मध्ये येऊ का?
नाही. Devansh, Devansh लगेच नाही नाही
नाही याचा वाज.
त्या मग ते खराब होऊन जाईल ना, मग त्यानेच केक कापणार का?
तोल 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 तोल
हं, झालं.
एक म्हणजे
इकडे बघ, फोटो काढते. आई थांबा.
पाहिल्यापासून घेणार नाही. पाटील तेव्हा पाच जणी तयारी झाल्या पाहिजे.
हं. हा ना, घे.
देवाच्या
फक्त ओवाळायचं असं, तुला जसं जमन तसं.
आयुष्य दिदी
<laughs>
Happy birthday Devansh.
Thank you बोल ना दीदीला.
झालं का?
हम्म.
तू घे ना.
सावा दीदी.
नाही नको. हा, मग काय करायचं आता? कापायचं
आता केक कट करायचा. हे घे.
दीदी, तुलाही कापायचं.
व्यवस्थित हा.
व्यवस्थित.
Happy birthday to you
थोडं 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 इथं इथं कापावं थोडासा असा. बस झालं, ठेवा.
Devansh, happy birthday to you.
हा, ठेवा. ठेवा आता.
दे, खाऊ घाल, खाऊ घाल, जा खाऊ घाल.
थांबा. जा काप व्यवस्थित आणि खाऊ घाल.
मला बी खायचं.
हम्म.
तुला
हॅपी बर्थडे करा करा करा.
तुलाच आहे.
सब होने के बाद. अरे हो गया.
नाही, चालू आहे.
चालेल बेटा, आजा.
वय.
अच्छा ठीक है, अच्छी बात है.
बस Devansh.
हम्म.
याला ताटलीत दे बरं.
देवांश को कब देना है ग्रीटिंग कार्ड?
Devansh बस नाही ना दीदीला हे होत. इकडे बस.
बस बस बस.
केक खाऊ घालूस तर बस ना तू. याला वड मागन मला दे केक ह्याच्यात बरं.
हे हात मारो.
हा, धर बर, धर भाऊ, खाऊ घालू. बस बस बसा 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 बस.
हा, काढ ग.
मला हे वाला खायचं.
तसं नाही करू बेटा.
काय नाही, याला फुलं खेळायचेच फक्त.
बस. हा,
हा, चल घे. या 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 या.
त्याला घाला खाऊ घालायचा असेल तर फोटो काढा.
चल.
हम्म.
व्हिडिओ चालू आहे ना.
हम्म.
हा नाही तर विसरलो पण आपण.
करू का आता?
हं? अजून दाखवते ना समोसा. कचोऱ्या नाही.
हम्म.
पुढे दिलं का करून?
आता काय द्यायचं राहिलं? चालू आहे. आई देत आहे, मी तयारी करून दिली आहे, कारण खूप जास्त उशीर झाला. आता पटपट तयार करून पटपट त्यांना न्यावं लागेल.
मला काय ना
हा, पुढच्या वर्षी तुला असं करायचं.
काय
प्रॅक्टिस.
काय बोलू?
भार्गवची प्रॅक्टिस चालू आहे भार्गवची. हा, असं.
आता याचा हॅपी बर्थडे.
हा, एखादी ना
हम्म.
याचं काम केलं वाटतंय.
सोड तेवढ्या तेवढं सोड. हा, टाका पायरी, अजून पायरी.
हवी आहे ना.
हा हा, सेम तशाच दोन आहे आता पुढे. चला चला. नाही.
हा, स्माईल. भार्गव, इकडे बघ.
भार्गव धर. हा चला, पायरी बीर काय नाही.
इकडे बस.
जिथं पंखा आहे तिथं बस.
इकडं फॅन आहे.
दीदी एसी पण
इकडं ना सोफ्यावर मोठा लंबा सोफा
तेवढ्या तर पण तिकडं तिकडं घुस रे. आ इथं साफ नाही केलेला ना.
हा, तवर बसू इथं.
इथं काहीच नाही पण हा.
पिलू कुठे आहे?
खेळतोय ना. बस, जेवण आलं.
मला खायचंय मटण.
खायचंय ना, थांब ना. तसं नाही करू.